ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्यशोधक चित्रपट सर्वांना दाखवावा, सम्राट अशोक सेनेची निवेदनाद्वारे मागणी. सत्यशोधक चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर कॉलेज, महाविद्यालय, शाळा, प्रत्येक शासकीय निमशासकीय विभाग यांना एक दिवस सुट्टी देऊन हा चित्रपट दाखवावे, तसेच हा चित्रपट टॅक्स फ्री करावे अशी मागणी सम्राट अशोक सेनेच्या वतीनं मुख्यमंत्री व सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे.
ज्यांच्यामुळे आम्हाला शिक्षणाचा हक्क व अधिकार मिळाला त्याच महापुरुषांच्या जीवनावर आधारित पाच जानेवारी दोन हजार चोवीसला सत्यशोधक हा चित्रपट महाराष्ट्रभर लॉन्च झाला आहे. सध्याच्या युगात फुले, शाहू, आंबेडकर, लहुजी, मुक्ता साळवे, फातिमा शेख या महापुरुषांचे विचार घरोघरी गेले पाहिजेत. ज्या महिलांना शिक्षणाचा हक्क अधिकार नाकारला होता, जगण्याचा अधिकार नव्हता, त्याच महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी मानवमुक्तीचा लढा देऊन आम्हाला शिक्षणाचे अधिकार, जगण्याचे अधिकार मिळवून दिले. त्याच महापुरुषांच्या विचारांवर आज हा सत्यशोधक चित्रपट निर्माण झाला आहे. हा चित्रपट कॉलेज, महाविद्यालय, शाळा, प्रत्येक शासकीय निमशासकीय विभाग यांना एक दिवस सुट्टी देऊन दाखवावा असे निवेदनाद्वारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे केली आहे. निवेदन देतेवेळी सर्व सामाजिक व राजकीय पक्षातील कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.